आजकालच्या पिढीला किंवा आपल्या लहान मुलांना सारखं वेगळं वेगळं काहीतरी पाहिजे. रव्याचा केक झाला, ओरिओ बिस्किटचा केक झाला. आता म्हणाले की मला कसला तरी वेगळा वासवाला केक पाहिजे, म्हणजे आपला व्हॅनिलाचा, चॉकलेटचा नको. मग काय नाही, फक्त सत्तर रुपये खर्चामध्ये अगदी छान मोठा असा केक तयार होतो. पावशेरचा आपण व्हॅनिला इसेन्सवालं किंवा व्हॅनिला फ्लेवरवालं प्रीमिक्स आणलेलं आहे. हे सुट्टी पावडर पन्नास रुपयामध्ये मिळते किंवा तुम्ही विचारू शकता पन्नास ते साठ रुपयामध्ये मिळते. आता याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल ॲड करायचं आहे. मी तीन चमचे तेल ॲड केलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये एक ग्लासभर किंवा जसं लागेल असं आपल्याला दूध टाकायचं आहे. आपल्याला जसं आपण बेसन पीठ कालवतो तशा प्रमाणात आपली त्याची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. तर हळूहळू घालून आपल्याला दूध घालून आपल्याला ते व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. आता काळजी घ्यायची की एकाच साईडनं आपल्याला फेटायचं आहे. जेव्हा ते बेसन पिठासारखं पीठ होईल, आधी मिक्स करताना तुम्ही कसंही यूज करू शकता, पण नंतर जेव्हा ते आपल्याला वाटतं की मिक्स झालेलं आहे तेव्हा आपल्याला ते एका साईडनं फेटायचं आहे. लागलं तर दूध टाकायचं आहे, नाहीतर अर्ध्या ग्लासामध्ये सुद्धा होतं. इथं मी गाईचं दूध वापरले. आता दहा रुपयाची टुटी फुटी, फक्त दहा रुपयामध्ये टुटी फुटी येते, ती आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची. साखर वगैरे काही टाकायची गरज नसते. प्रीमिक्समध्ये मैदा, साखर किंवा इसेन्स सगळं टाकलेलं असतं. छान असा मस्त व्हॅनिलाचा वाससुद्धा त्याच्यामधून येतो. तर आता मुलीलासुद्धा करण्याची खूप इच्छा होती म्हणून ती पण फेटू लागत होती. तर एका साईडनं फेटायला सांगितलं, तिनं बरोबर राईट डायरेक्शनने फिरवलं. आता एक इथं माझा डबा चुकला, कारण जास्त मोठा असा केक तयार होतो. इथं मी कुकरचा डबा घेतला होता, थोडंसं मोठं भांडं लागेल. माझा थोडासा केक वाया गेला. तर आपण त्याला तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ते प्रीमिक्स जे आहे मिक्स केलेलं ते बॅटर ओतायचं आहे. आता याच्यावर मी दहा रुपयाची टुटी फुटी टाकलेली आहे. तुम्ही दहा रुपयाची कॅडबरी आणूनसुद्धा किसू शकता. आता मस्त अशी मदत केल्यानंतर छान केकचं बॅटर आपलं सेट झालेलं आहे. बघू शकता तुम्ही कशी गोल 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 करते. आता एका कढईमध्ये मीठ ठेवायचे आणि त्याच्यामध्ये हा केक आपल्याला बेक करायला ठेवायचा आहे. अगदी पस्तीस ते चाळीस मिनिटामध्ये केक तयार होतो. ओव्हन असेल तर ओव्हन वापरू शकता तुम्ही. बघू शकता माझं बॅटर जरा बाहेर आलं, म्हणजे येणारच आहे आता, त्यामुळे मला त्याच्यावर पातेलं ठेवायला लागलं. थोडंसं वाया गेला केक, पण काही हरकत नाही. भांडं माझ्याकडं असं मोठं नव्हतं कढईमध्ये बसणारं, तर तुम्ही वाट्यांमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्हाला कसं आवडेल तसं. तर एका डिशमध्ये छान असा केक काढायचा आहे. तुमच्याकडं क्रीम वगैरे असेल तर सजवू शकता बड्डेला. हे आपण फक्त खायला बनवलेलं आहे. आणि नवीन असाल तर आपल्या Mom's kitchen Joyला सुद्धा सबस्क्राईब करू शकता. बघू शकता किती छान केक झालेला आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेट लॉस रेसिपीज बघा, टिफिन रेसिपीज बघा. Thank you, bye bye, मस्त राहा.